मित्रांनो, आज आपण पेडगाव आदत हिंद केसरी मैदानात आहोत आणि आज या मैदानात गट क्रमांक 3मध्ये कालच पेडगावचं ओपनचं हिंद केसरी मैदान झालं आणि त्यात पहिला नंबरचा मानकरी ठरला तो हिंद केसरी रायफल, शिरसोडीची रायफल. आणि आज परत तो पळतोय आदत हिंद केसरीला. तर आपल्यासोबत त्याचे मालकसुद्धा आहेत. दादा, पहिल्यांदा कालचं एक नंबरचा किताब मिळाल्याबद्दल तुम्हाला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल, आज पण पळतोय रायफल?
पळतोय म्हणजे काय, हा पायरा अगोदरच झालेला होता आणि ते पण आपलं घरचंच वासरू आहे जोडीदाराचं, त्यामुळे काय फसवून चालत नाही, मग आपलं पळूया म्हटलं.
बर, नक्कीच. काल एकंदरीत काय वाटलं होतं ज्यावेळी, क्षण काय होता तुमचा ज्यावेळी ओपनचा हिंद केसरी झाला रायफल त्यावेळी?
नाही, क्षण म्हणजे कसं आहे, बऱ्याच वेळा हिंदकेसरी झाला आहे बैल, त्याच्याबद्दल काही नाही, पण पेडगावचा हिंदकेसरी होणं म्हणजे आज आमच्या खटाव तालुक्यातला हिंदकेसरी आहे तो.
बरोबर, खटाव तालुक्यातला हिंद केसरी. आणि का म्हणजे 2 दिवस सलग पळवणे हा निर्णय तुम्ही कधी घेतला होता अगोदरच काय?
नाही, अगोदर बी दोन वेळा, एक दोन दोन तीन वेळा आम्ही पळलोया, नंबर केले ती.
पळव, हां.
पण आता कसा आहे विषय माहिती आहे का, अगोदर पैर आता ही टॉपचं पैरं होऊन बसते ती, त्यामुळं माणसाला नाही म्हणता येत नाही.
बरोबर बरोबर. आज कोणाबरोबर पळाला रायफल?
गुरसाळमध्ये पळालेली आदतला गाडी तीच पळाली आज पण.
कुठेतरी तुम्ही मागच्या वेळेस पण 2 दिवस सलग पळवला, आज पण 2 सलग दिवस पळवताय, म्हणजे रायफलचा पळ तुम्हाला एकंदरीत कसा वाटतोय?
पळ तो पळायला काही कमी नाही कुठं, आणि जवळ प्रवास जवळ असल्यामुळं जरा पळवायला बी आम्हाला काही एवढंही वाटत नाही.
बर,
लांबचा प्रवास असला तर दोन्ही मैदानाच्या मध्ये जर लांबचा प्रवास असला तर मग थोडंसं नाही पळवत आम्ही.
बरोबर, नक्कीच. रायफलवर काल हरण्यासुद्धा पळाला, कशी गाडी पळाली काल?
गाडी ती पळतीची एक नंबर पळती, काय अडचण नाही. आणि गुरसाळ्यात मी सांगून टाकलं होतं अगोदरच की पेडगावला 100% एक नंबर करणार का तर करणारच.
हां, नक्कीच. काल खऱ्या अर्थानं शिरसोडी रायफल मालकाचा कधी नाराज करत नाही मित्रांनो, खऱ्या अर्थानं. बारीक ड्रायव्हर काय सांगाल बारीक ड्रायव्हरबद्दल?
बारीक ड्रायव्हर, हरणे आणि रायफल ही त्रिकूट आहे, ती त्रिकूट एक जागी आलं की सुट्टी नाही.
हां हां. खरं तर मित्रांनो बघू शकता की बारीक ड्रायव्हरचं कौतुक केलं पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं रायफलला त्यांनी वर आणलाय, अजूनही चालवत आहेत चांगले ते गाडी. एकंदरीत आज गाडी कशी पळाली गटाला?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली. हिंद केसरी मैदान आहे आज, आदतचं हिंद केसरी आहे, आज काय वाटतं एकंदरीत?
आज बी अपेक्षा एक नंबर व्हावा म्हणून.
बरोबर, नक्कीच मित्रांनो बघू शकता की आज पण अपेक्षा आहे, पण रायफलनं खूप सारं दिलंय. रायफलचा जरा प्रवास सांगा मला थोडा.
नाही, रायफलचा प्रवास तसा खडतर बऱ्यापैकी गेला आहे, पण आपलं बैलानं त्याच्या जीवावर कमवून दाखवले की बाबा काय नाही, मी पळतो या.
पेडगावचं, हां, पेडगावचं हे मैदान आहे. काल हिंद केसरी झाला, घरच्यांना काय वाटलं?
घरच्यांना आनंद आनंदच होता सगळा. का रात्री फटाकडे वगैरे वाजवले घरी,
बरं, आणि काल मग इथंच मुक्काम केला का आपलं?
नाही ना, घरी आम्ही किती 15-16 किलोमीटर घर आहे आमचं.
इथून जवळच आहे का?
हां, जवळ आहे.
म्हणजे काल जल्लोष करून आज परत माघारी पूर्ण तयारीत परत हं?
हो हो हो.
आता दावणीला किती खोंड आहेत काय?
दावणीला 2 खोंड आहे ती.
दोन खोंड आहेत. मग ती दोन खोंड आणि याच्यावर कधी पळतात का काय आपलं फेरा बिरा नाही का?
नाही, ह्याच्यावर नाही अजून, ती जरा फेऱ्यामध्ये जायची दुसरी.
फेऱ्यामध्येच आहेत. पेडगावबद्दल काय सांगाल? पेडगाव हिंद केसरी.
पेडगाव हिंदकेसरी म्हणजे आज रोजी महाराष्ट्रातलं टॉप मैदान म्हणावं लागेल, कारण एवढी प्रचंड गर्दी किंवा प्रचंड शिस्त किंवा कुठलेही सुनील मोरे यांनी जी लावून दिली शिस्त ती एक नंबरमध्ये शिस्त आहे.
हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचा विषय, एक पावती एक गाडी हा निर्णय सुनील मोरे यांनी पेडगावला घेतला, तसाच इथून पुढेची मैदान व्हावी ती, जेणेकरून ओपन मैदान अशीच व्हावी ती.
हां, नक्कीच बरोबर. एकंदरीत रायफल तुमचा पळतोय, आतापर्यंत खूप मागण्या आल्या तुम्ही सांगितलं मुलाखती भरपूर झालं, पण काल पण हिंद केसरी झाल्यानंतर ना असं कोणाचा फोन येतो का हो की देणार आहे का?
नाही नाही, आता फोन कोणाचे येत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की मालकी काय बैल देत नाही आणि कोण फोन करत नाही.
आता ना. आणि किंमत पण न करावी एवढीच आहे निक्क किंमत.
नाही, पण करतच नाही आम्ही. त्याचा एक देव आहे आमच्या घरी, तो जन्मा म्हणजे आमच्या घरी तो बैल म्हणून जन्माला आलाय, पण एक आमच्या प्रकार आमचा तो देवच आहे.
नक्कीच नक्कीच, तुमच्यासाठी देवच आहे एक, म्हणजे फॅमिली मेंबर थोडक्यात आहे.
फॅमिली मेंबर आहे थोडक्यात.
नक्कीच दादा, खूप सारं तुम्हाला आज अपेक्षा असणारच, आम्हाला पण अपेक्षा, कारण डबल हिंद केसरी व्हावा म्हणून. नक्कीच मित्रांनो बघू शकता हिंद केसरी शिरसोडी रायफल. दादा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद,
नक्कीच रायफल तुम्हाला यश मिळवून देईल हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.